नमस्कार मित्रांनो, मी Sunil Ratate आणि आज आपण एक बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे एक आज इकडे मंडणगडमध्ये एक दिवाणी न्यायालयाचं ओपनिंग आहे आणि त्या ओपनिंगसाठी सरन्यायाधीश गवई साहेब, त्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि पालकमंत्री उदयजी सामंत, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम साहेब हे पण येणार आहेत. तर मित्रांनो, जेव्हा मोठ्या मंत्र्यांचा ताफा येत असतो तेव्हा त्या ताफ्यामध्ये कुत्रे येऊ नये त्यासाठी कुत्रे पकडण्यासाठी आधी हा स्क्वॉड आलेले आहे. कसं आहे, जेव्हा ताफा जातो तेव्हा कुत्रेमध्ये जर आले तर खूप ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतो. तर मित्रांनो, मंडणगडमध्ये मी पहिली वेळ बघतोय कुत्रे पकडताना स्क्वॉड आलेले आहे. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ वेगळा आहे, पण मित्रांनो आपल्याला नॉलेज पण पाहिजे, थोडी माहिती पण पाहिजे. तर तुमच्यापर्यंत ही माहिती मी पोहोचवणार आहे. कशा पद्धतीने पकडलं जातं ते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Sunil Ratate चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, एक नवीन नवीन प्रकार या नवीन नवीन माहिती तुमच्या पोहोचवण्याचं काम आपण करतोय. तर पाहूया आपण कशा पद्धतीने पकडलं जातं ते. तर मित्रांनो, हे पहा कशा पद्धतीने पकडले जाते ते. हे पहा, तुम्ही समोर बघू शकताय, हा स्क्वॉड आहे आणि ही गाडी आहे. बघा आता आतमध्ये कशा पद्धतीने टाकलं जाते बघा. हे गेट ओपन केला जातो आणि झटकन त्याला आतमध्ये सोडलं जाते जाळीतून. हे पहा, आज जवळजवळ इथे 10-12 कुत्र्यांना पकडलेली आहे आणि कुत्रे शोधत आहेत कुठे गेले सगळे मित्र आमचे. तर ते सगळे मित्र आहेत गाडीमध्ये. जसं जसं एक एक जण आतमध्ये जातोय तसे त्यांना माहिती पडते की आपले सगळे मित्र इकडे एकत्र आहोत आपण. हे पहा कशा पद्धतीने बघा पकडलेले आहे, जाळी तोडून तो बाहेर पडतोय आणि आता दुसरी जाळीमध्ये त्याला पकडणार पुन्हा. हे पहा, बाहेर पडायला बघतोय, किती प्रयत्न करतोय बघा. हे पहा, आता दुसरी दुसरी जाळी लावलेली आहे. हे बघा, गोल राऊंड फिरवले. आता जास्त तळमळ करायला मिळणार नाही त्याला. मित्रांनो, हे व्हिडिओ दाखवण्याच्या मागचं एक असा हेतू आहे की बऱ्याच लोकांना हे माहिती नसतं, हे कुत्रे नेमके आता जे पकडतात ते घेऊन कुठे जाणार आणि काय करणार. तर मित्रांनो, ह्या कुत्र्यांना आता घेऊन जाऊन त्यांची नसबंदी करणार.
आणि त्यांना वॅक्सिन वगैरे देणार आणि पुन्हा ह्याच एरियामध्ये आणून सोडणार त्यांना. फक्त काय <coughs> त्यांची वाढ होणार नाही त्याच्यासाठी नसबंदी केली जाते. हे पहा, हा दुसरा पकडून आणलेला आहे आता. हे पहा कशा पद्धतीने सोडलं जाते आतमध्ये. ही गाडी आहे त्यांची स्पेशल. आणि इथे लोक बघा सगळी जमा झालेली आहेत, कारण हे मंडणगडमध्ये लोकांसाठी नवीन आहे बघण्यासाठी. हा पाहता एकदम गप्प उभा आहे कुत्रा.